उदगीर शहरातील शेतकी निवास परिसरात एकाचा खून केल्याची घटना नोव्हेंबर 21 रोज दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात नोव्हेंबर 21 रोजी रात्री 11:45च्या सुमारास दोघांवर खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की उदगीर शहरातील शेतकी निवास परिसरात वाघमारे यांच्या देश दारूच्या दुकानासमोर आरोपीने मोबाईल घेतल्याच्या कारणावरून गौस नूर महमद पठाण वय 55 यास लाथा बुक्क्याने मारहाण करून जीवे ठार मारले. मयताची पत्नी आयशा गौस पठाण वय 40 वर्ष यांच्या फिर्यादीवरून आरोपी पठाण अलबक्ष नबीसाब व जमीर यांच्यावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुरन 307/24 कलम 103, 135 भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे.